राजकीय घडामोडी सामाजिक विश्लेषण कृषी विभाग कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही बातमीमागची न्यूज वर बात बात सत्याचा प्रबोधन अरण्योत्सव सोहळा रानभाज्यांचा वनसंपदेचा आणि शाश्वत भविष्याचा नाशिक जिल्ह्यातील अंबाठा येथे महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळाच्या वतीने प्रबोधन अरण्योत्सव सोहळा रानभाज्यांचा हा उपक्रम पार पडला रानभाजी पाककृती वनौषधींची माहिती बियाणे प्रदर्शन आदिवासी संस्कृती दर्शन तारपा पावरी नृत्य संसाधन व्यवस्थापन व पर्यावरणपूरक उद्योजकता यावर मार्गदर्शन हे कार्यक्रमाचे वैशिष्ट्य होते उपवन संरक्षक उमेश वाघ यांनी वन आणि आदिवासी यांचे पिढ्यानपिढ्यांचे पिड़ें नाते जपणे गरजेचे असून रानभाज्यांच्या व्यवसाय व्यवस्थापनातून उपजीविका सुरक्षित राहील असे प्रतिपादन केले मंडळाचे कार्यकारी संचालक फादर कॅलिस्टस यांनी शाश्वत शेती पाणी प्रश्न जैव विविधता संवर्धन व झाड लागवडीचे महत्व सांगितले या महोत्सवाला मंडळाचे कर्मचारी दोनशे पन्नास महिला पंधरा विद्यार्थी असं सुमारे चारशे पन्नास जणांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली प्रतिनिधी रतन चौधरी सुरगाणा